असं वरती. काय रे देवा?
चप्पल काय ठेवली बाहेर?
तर ते पडका माल, पडका माल कोणतरी आहे बरं का मम्मी, तक दिसते का?
तिकडे नाही बघायचं, इकडे.
ए, तिकडे नाही बघायचं, खाली खेळा, नीट खेळा.
पकड पकड.
नीट खेळा, नीट.
पकड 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 पकड.
हो, नीट खेळायचं, तिकडे नाही जायचं.
स्पंज दाबले येतोच.
तर मस्त असं टेरेसवर आहे.
असं शांत खेळायचं रे, पळापळीचे नाही खेळायचं.
तर हाय सर्वांना, कसे आज सगळे? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. आज दिवसभर व्हिडिओ नाही पोस्ट केला.
पोस्ट नाही केला काय?
नाही, म्हटलं चला मम्मीसोबत गप्पा मारूया आज. आज आहे मम्मीला एकादशी.
अरे, व्हिडिओ पोस्ट करायचा ना तायडा.
करायचं आहे, पण कसं होतंय, ह्या पोरींमुळे सध्या तर मी आहे.
ताईला वेळच भेटत नाही, मुलीला येड्यावानी करते ते, एक सेकंदासाठी सुद्धा सोडित नाही तिला.
हा, त्याच्यामुळं माझं काय, दोघांचं काय चाललंय, तिघांचं धिंगाणा मस्ती.
हा ना.
धिंगाणा मस्ती करू नका ना. आता पिक्चर लागलेला आहे बाई पण भारी देवा. प्रिशा मामासोबत चांगलं खेळती. इकडं फॅन चालूच ठेवलं. मम्मी, आज काय बनवायचं स्पेशल? अरे बापरे, आज तर ट्रे काढलाय मम्मी.
आज स्पेशल आहे
अच्छा, मम्मीच्या आजचा बनव, कारण आज उपास आहे म्हणून तिने आज स्पेशल चहा बनवला.
चाय सबके लिए. चहा बनवलाय मी आणि चहा प्यायचा आहे, त्याच्यासाठी मी हा कप मांडलेला आहे आणि त्याच्यावरती चहा ओतणार आहे. बघा आपला कप, स्पेशल कप, स्पेशल दिवसाचा स्पेशल कप. तर चहा चाळणी कुठे ठेवली?
तर चला चहा द्या मस्त गरमागरम.
चेस होणार आहे रुपाली ताईचं ते चहाचं चेस होणार आहे, कारण रुपाली ताई खूप चहाची फॅन आहे आणि मला पण फॅन बनवते. आली ना मुंबईवरून,
सगळ्यांना येड लावले, प्रीतीला, ताईंना,
मला बी येड लावले. अशी दाढ आता ना मला डॉक्टर म्हणून काढून दाढ
आणि भाऊची पण दाढ दुखायला लागली.
दाढ उपसून काढायची वेळ आली आता.
मी वेड लावले खरंच.
वेड लावलं
कधी कर्जतला गेलो ना, प्रीतीला सकाळ सकाळ लगेच
प्रीतीला आणि सीताला येड लावते चहाचं.
चहा प्यायला सकाळ सकाळ त्यांना सवय लागली.
हा, अरे वेळ लावा तर जरा वेगळं काय पदार्थ नवीन नवीन बनवून खायचं, येड लावा. तिकडं तितका भरपूर तसं कालवा चाललाय ना.
लय कालवा.
बघा.
मस्त.
आज चेस होणार आहे, चेस करा चेस.
चला, पुरीना शिरा बनवला होता मस्तपैकी. आता आता आम्ही घेतोय चहा गरमागरम. दादाला देते, दादाला द्यावा लागणार आधी आधी.
आता रुपाली ताईचं चाललंय नुसतं, मम्मी गरमीचे दिवस आहेत, गरमीचे दिवस आहे, कवर तू हे करती, कवर आता मागं राहते, जे कुठं चाललंय तू कुठं राहते. मम्मी तू गाऊन घालत जा, गाऊन वापरत जा, गाऊन घाल, इतकी रिक्वेस्ट चालली तिची, घालीत जा मम्मी संध्याकाळी. अरे मी म्हणलं आम्ही कधी नाही घातले, पण तिचे लय चाललंय, घाल मम्मी घाल, तू घाल घाल.
कारण आता आपण जसं ज्या ठिकाणी राहायला आलो त्या
आणि आता सध्या म्हणजे थोडं कसं आहे, कालांतराने वयाच्या मानाने माणूस म्हणतो, पण माणसाला थोडंसं संध्याकाळची हीच पाहिजे मोकळी, काय का नाही ताई?
गरमीची.
गरमीची हा.
बघू आता जायचंय गाऊन आणायला, मी तिला आता म्हणते गाऊन. चला आता चहा पितो आम्ही, कारण थंड होईल चहा.
प्रिशा कमी ओरडत जा. प्रांजल प्रिशाचा इतकं ते ओरडते ना तो.
चला ब्रेक घेऊ आपण, मग बोलू. दूध तर चाललंय.
हा ना, सगळं काय उपयोग. तर आपल्या इथं होणार आहे आज पनीरची भाजी.
अरे वा.
ताईला पाणी ठेवायचं होतं ग, ते घेतलं ना ते म्हणले पाण्यात ठेवा.
फ्रीज चालू, मी फ्रीज चालू करते.
फ्रीज चालू करतोय पण दादा म्हणतोय तिला सर्व्हिसिंग करून घेऊ.
नाही, मी करते दिवसभर चालू फ्रीज.
होतं बर्फ ताई, छान आहे ते वर्लपूलचा फ्रीज आहे आपला.
हा. फ्रीज चालू.
वा, पनीरची भाजी बनवायची.
आणि प्रिशाला पनीरचा पराठा.
अरे वा वा, डन.
माझ्या प्रांजूला पनीरची भाजी आणि आता मस्त
आज मावशीच्या घरात संध्याकाळी बनणार आहे पनीरची भाजी.
प्रांजलच्या आवडीची. प्रांजल बोलली.
हा, सकाळी प्रांजल म्हणली आजी आपल्याला मला पनीर खायचे, पनीरची भाजी घेऊन ये. तर मग पनीर आणलेले, तर म्हणून आज पनीरची भाजी आपल्या घरात होणार आहे.
अगं मम्मी, दादा असं का वागतोय तो येड्यावानी? जत्रेला नाही यायचं म्हणतोय.
दादा होय.
हा.
दादा झाला बिन लगामाचा घोडा, त्याला नाही राहिला लगाम.
ते म्हणतोय मी जत्रेला येणार नाही. बघ आता तूच सांग बरं, आता कसं करायचं?
त्याला आलं तर काय जत्रा राहणार आहे का? पण वर्ष का.
पण चेष्टा चालली त्याची, चेष्टा मस्त.
अरे चेष्टा मस्त. मी म्हणलं दादाचा लगाम सुटलाय, तो झालाय बिन लगामाचा घोडा, नुसतं पळतो टकड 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 टकड.
त्याचं लय अवघड चाललंय सध्या.
तसंच मग मुलींना मी काय करू बरं सांगा तुम्ही. तुम्ही म्हणताय मावशी काय बोलताय दादाबद्दल, तुमचा आवडता भाऊ येतो मावशीचा राग येईल. मग आता असंच आहे ना मग. त्याची येसन बसलेली निघाली.
जा दादा खुशाल आता मला तर आश्चर्यच वाटायला लागले.
दादाला आता नाही राहिला धाक, तो सुटतोय सुसाट.
<laughs> अजून अजून किती अजून नाही आला कामावरून, येतो 8, 8:30, 9 वाजता.
हा हा हा, तो झालाय त्याच्या मनाचा मालक. मम्मीला काय जुमानितोय गडी.
हो.
होय.
काय बघ, हे माझ्या प्रांजुलच्या घड्या बघा. वाव, अगं माझ्या बाबूने किती छान घडी घातली ग, लय गुडगले. आणि ते पण मम्मी सुईचे कपडे करणार, उलटेचे सुईचे.
अरे बापरे, बघा आता मुलींनो, रुपाली ताईचं किती टेन्शन कमी झालं बघा. एक मुलगी आता मोठे झाल्या ना, एक मुलगी एक टायमा स्वयंपाक आय ए भिताडे खाते ती.
तर चला आता मी चहा ठेवते. हे मगाशी ब्लॅक टी बनवला होता, दूध नव्हतं आलं म्हणून. काय चाललंय तुझं?
चहा ठेवतो. काय नाही भाऊ, आत्ता चाललंय.
हा रे.
काय चालली तयारी? प्रांजल काय करते?
प्रांजल बघ घड्या कशी घालते.
अरे बापरे,
हे बघ प्रांजलने घातले.
मस्त घातल्या. मामाच्या टी शर्टचं घडी घालून राहिली पाहिजे होती.
हम्म.
पाऊस येईन बुवा असा अंदाज आहे.
हा ना.
गरम.
लय गरम राहिलं, लय म्हणजे लय बाहेर. चल चहा तरी ठेवतो चलो आता.
चहा ठेवलेलाच आहे.
चहा असेल तर तो आल्यापासून.